नमस्कार. आज श्लोकनी सकाळ सकाळ कोळपायला चालू केलंय. श्लोक मम्मीला मदत करतो. मम्मीला एवढं खुरपायला लागेल म्हणून त्यांनी मधलं सगळं कोळापलं आहे ना.
तरी खुरपायचीच आहे ना.
खुरपायचंय पण हे कडाचं कडाचंच खुरपायची ना मग. मधलं तर सगळं गवत काढलं तू. ते आता एवढं कोळपून कॉलेजला जाणार आहे. त्यांनी इकडे एवढं सगळं कोळापलंय. पलीकडे दोन वाफे राहिलेत. कडचं वाफ होता वल्लाचे. हे गवत आहे बघा गाईला लावलेलं खायासाठी. याला कोणचं गवत म्हणते तो? हत्ती गवत. मग पोरगा असा होता असा असा किती मम्मीची मदत करते ते. आता हे फक्त कडचं कडचं राहिले. म्हणजे गवत आहे ना त्याच्या कडकडाला गवत आहे, तेवढंच खुर काढावं लागेल खुरपून. बाकी मधलं त्यांनी सगळं कोळापले. Thank you श्लोक. आमचा श्लोक लय बोलत नाही बरं का व्हिडिओमध्ये, त्यांना नाही आवडत लय बोलायला. तसा बी तो लय बोलत नाही, कमीच बोलतो. श्लोक आज रंगीत कपडे आहेत कॉलेजला,
हा.
बुधवारचे असतात ना?
बुधवारी.
हां, मग आता तुझा ड्रेस धुवायला असेल एक.
आहे ना शाळेत कॉलेज.
श्लोक आहे ना त्याच्या हातानेच इस्त्री करतो बरं का रोज त्याच्या त्याच्या कपड्यांना. ते मला नाही म्हणत कधी मम्मी मला इस्त्री करून दे का काय, त्याचा ते करतो. आणि त्याला इस्त्रीचेच कपडे लागतात घालायला, तो काही घालीत नाही गाड्या पडलेले कपडे. पण तेवढंच आहे की ते त्रास देत नाही कोणाला. श्लोक आमचा ना अकरावीला आहे कॉलेजला, कॉमर्सला. इकडे जानूची वह्या आणि ते सगळा ठेवला तिने राडा, चित्रकला तिला सगळं लागतं. आणि तिचं आवरलं ना ती म्हणजे आवरती कशाला, मला सापडत नाही परत. व्हाईट कलरचा शर्ट आहे श्लोकला घालायला. श्लोकला आमचे व्हाईट कलरचेच कपडे आवडतात है ना श्लोक?
हम्म.
त्याच्या पप्पासारखे. त्याचे पप्पा तरी आता रंगीत घालतात ते शर्ट वगैरे, पण याला व्हाईट लागतात. इथं संध्याकाळचे चार वाजलेत बघा आता, आणि मी आलेली भाजी खुडायला. आणि हो, हे हरभरा आमचा नाही बरं का, आम्ही पेरलाच नाही हरभरा. आणि ही ना आमची चुलत सासूबाईंचं राणी, त्यांच्या ह्याच्यात ह्यो हरभरा आहे. आणि त्या म्हणल्या तुला प्रतिभा न्यायचं असलं तर हरभरा खुडून ने, सॉरी हरभऱ्याची भाजी. आणि ही भाजी खरंच मला खूप आवडती, पण आमच्या घरात आहे ना हिला कोणी आवडीने खात नाही. म्हणजे श्लोकच्या पप्पांना नाही आवडत, आणि श्लोक खातो बरं का थोडाफार. आणि जानू तर जानूचे, म्हणजे जानूला ना खाण्यापिण्याचं अजिबात हे नाही आहे, ती चांगलं चुंगलं अजिबात खात नाही, असं नुसतं साटार फटार आवडतं. पण मग म्हणलं आता भाजी खुडावा, काही म्हणलं खुडीन काही वाळवीन, पण रोज दोन तीन दिवस खुडली नाही तर वाळवायला होईन. आणि उन्हाळ्यात ना हाटीव भाजी एकच नंबर लागते.
पण म्हणलं आता उद्या गुरुवार आहे आणि उद्याच्याला होईल. पण त्या म्हणल्या उद्या परत ये खुडायला, ताजी ताजी घेऊन जा आणि संध्याकाळी तुला उपास सोडायला होईल. मी म्हणलं चालेल. त्यांची नातवंड पण आलती. नातवंड म्हणजे तुम्हाला ती काव्या माहीत असेल ना, ती त्यांची नात आहे बरं का. आणि त्यांच्या नातवानी कॅमेरा धरला होता.
काव्या ये ना, शेवग्याच्या शेंगाला बघ किती शेंगा आहेत.
शेंगाला हात लाव मग.
चल चल तोडायला ये, चल मी सगळ्या घेऊन जाईन ना तुमच्या.
तुम्हाला तोडता येते का असं बोल मग ते बोलन काय
चल बाई, मला शेंगा तर तोडू लाग.
तिकडे कुठं चालली? हाय हंदुना. गेलं.
ती रुसलीये, तिला बाजारात नाही ना कोणी.
गेली निघून.
झालं एकदाच. हरभरा तुमचा डफळण पण आहे ना, खुडून खुडून.
हम्म. डफळा त्याला औषध मारलंय पण डफळाय पाहिजे ना.
हम्म डफळण ना.
काय माहिती काय नुसताच वर सडी आला, एक सडी वर.
काव्या शेळ्या घेऊन चालली होय ग?
काय शाळा घेऊन चालली काय? नको नेऊ लगेच.
चरू दे की त्यांना. कामाची पोरगी.
दिवसभर बांधून येत घरी.
काव्या दिसली. आज फुगली बाई, आज काय ती व्हिडिओ मध्ये येईना.
आज करता येत ना
हम्म तर म्हणलं जर्मलच्या मांडी याच्यात भाजी ठेवल्या भांड्यात,
असं ती फडफड येतात ना त्याला, त्यात नाही ठेवायची.
आंबा असती म्हणून ना.
हम्म. आणि तेलचं पार काळं पडलं होतं का असं हे होऊन आंबीनी.
हम्म.
ते आपलं असलं आणायचं. खातानी झालंय काळं पार. खत नेलं मी नेत.
आमच्या सा- सासूबाईचा आहे बरं का हा हरभरा. राखण बसल्यात किती नितीन किती नाही. <laughs> होय,
राखण काय
एवढीच खुडली,
लागन तेवढी खा.
एवढीच खुडली बाई, लई नको.
लय खुड बाई, लय खुड, पोटभर खा.
नाही उद्या खुडी आता. शेवग्याच्या शेंगा त्यांच्याच घेतल्या.
लागन एवढं खा.
आली जानू.
जानू ते मम्मी म्हणते थोडीच खुलडी भाजी, म्हणलं लय खुड लय खा. होय
तिला आवडतच नाही अहो.
भरपूर खायची भाजी, लय भारी लागती.
बघ ती आलं एकटंच.
आंब आंबे त्याला पण भारी लागती भाजी.
हम्म
त्याला लसूण आणि शेंगदाणे घालायचे आवडतो, लय घालायचे लसूण मग.
हा याला गा करेन.
हा मग लय भाजी भारी.
मला आहे ना हिरवी पण आवडते आणि हाटीव पण, पण आता
हा ते होती चांगली. तेला तेल वापरायचं थोडं जास्त मग चांगलं
आलं.
हम्म
घालीन ती तू आण.
पळ तिकडे पळ.
होय
दुसरा कुठे आहे?
तुला खायची का भाजी?
याचा भाऊ कुठे दुसरा?
गेला असेल घरी.
टॉमी, टॉमी सर.
हे आलं निघून.
ती बागात येडं घालतय. काय म्हणलं पोर? पोराकडे गेलते ना?
हा, काय नाही म्हणलं. हे
मग चल नानी शेंगा घे, चल त्या शेवग्याच्या.
काय नाही म्हणलं. ते मस्त पळत आहे थोडा.
नानीच्या नाही, शेवग्याच्या, <laughs> शेवग्याच्या शेंगा.
नानीच्या नाही शेवग्याच्या. आणि त्या दिवशी नेलेले दोन तीन होत्या तसेच. काय ग?
हम्म
चल पूजा चल, बाजाली उंद्या बिंद्या परत उशी.
चला दिवस गेला. चल टॉमी, टायगरला आण, चल घरी.
गाया गेल्या.
मा हात कसा लाल झालाय.
नानीला विचार काय विचारतोय काय माहित.
कोण
गेला काहीतरी आलता तुमच्याजवळ.
हे नाही एवढं, ही ती पांढरं लय भारी कुत्र तसं राखण करते जाऊन.
हा चला गेला दिवसभर. काव्या चल ना आपल्या व्हिडिओला बाय बाय करायचं. काव्याला छान बाय बाय करते. आली का?
या लवकर
आज लईच फुगली गाड्या पोरगी, नाही तर रोज असती.
काऊ. काय झालं तिला? आज करड बाई, ती करड घेऊनच बसती, मांडीव घेऊन बसली होती मागा.
आता कम. हम्म
मुन्ना चेतन आलता बघाय.
तिला आहे ना बाजारला जायचं होतं, पण तिला कोणी बाजारलाच नाही ना.
काय करते बाजारला जाऊन नुसतं ब- पळायचं साहेब.
हम्म
मला जाऊ वाटत. मी म्हणलं ही आणीन गोळ्या आणायच्या, पण नको वाटतंय, मरू तिकडे. घासाच्या गोळ्या घासाला आलता.
डॉक्टर कडून आला ना आता गोळ्या, बघा डॉक्टर काय म्हणतो.
हा डॉक्टर म्हणेन तुम्ही दुधात चहा प्यालात का?
<laughs> मग तेवढं आहे.
हा तुम्ही पेरू खाल्ले का?
हम्म
लगेच म्हणणार लगेच. मी आता पार खोकला बंद झालता, मी म्हणलं आता दुधात चहा पी, गोळ्या आहे ना, पंप आहे ना चालू करावा.
हम्म
<coughs> जवळ पंप आहे तवर
हो शेंगा आहेत बघ, शाव गेले इथं पण आहेत, इथं दोन तीन.
तिथले तिथे तोडून काकुली एक ती काव्या काकील ती तिथं एक आहे तो तिथं एक दोन आहे.
जाग जानू दे तोडून पूजा काकी.
येते का तोडता? काढ की बघ बरं, ती खालची त्याने येतात का काढता?
आज काव्या ना जरा जास्तच फुगलेली बरं का, नाही तर रोज व्हिडिओमध्ये किती धिंगाणा घालते तुम्हाला माहिती आहे.
ते काढ लाकूड की लाकूड खालचं तुझ्याच हात पुरण का?
उडी मार की उडी.
आणि ह्या शेवग्याच्या शेंगा आहे ना गावरान आहेत बरं का,
ती एक आणि
हा ती फांदी
आणि त्याची
ती एक दोन
वडली ना
भाजी एकच
दोन
की येईन.
नंबरच होती.
हा
आणि घरचे दोन तीन लय झाले.
कारण की ना मी बऱ्याच वेळा नेलेला, आमचा आहे शेवगा, पण का काय माहिती त्याला शेंगाच येत नाहीत लवकर लवकर.
तिला नाही ती वरची नाही. टक्के काडी का आहे का इथं?
फुलं येतात आणि शेंगा येतात पण अशा लगेच वाळून जातात.
पण ती फांदी त्यालाच जोडलेली. हा वड वड ती वड आणि मग दुसरी वडायची.
मोड
आणि हे हरभरा आहे बघा त्यांनी पेरलेला हरभरा पण चांगला आहे.
हा हळूच घे.
आता त्याला गाठं लागल्यात आणि त्याची भाजीला इतके आंबे ना, म्हणजे ना मी सकाळी खुरापणी करत होते तेव्हा माझ्या
लय नको.
एक लय जाड आहे ना.
हाताला ना थोडंसं कापल्यासारखं झालं होतं आणि त्याच्यामुळे
हम्म.
ती वरची
त्याची आंब त्याच्यात घुसली ना इतकी चुनचुन होती बरं का.
कोणती कोणती?
ती बघ तिकडं दोन आहे तिकडं
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आमचे
हा तिकडे आहेत,
त्या डोक्यावर
व्हिडिओ प्लीज बघत जा आणि आमच्या व्हिडिओला लाईक
आहेत शेंगा वरती आहेत.
त्या मग त्या निभार होऊन जातात दोन.
करीत जा, सबस्क्राईब करीत जा आणि
हम्म
येतात का घेता आणू लाकूड?
कमेंट करीत जा आणि शेअर पण करीत जा.
हा.
आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कशी वाटतात ना आम्हाला प्लीज कमेंटमध्ये सांगत जा.
पोरगी काय आहे ना काव्या
ही बघा, ही अजून तिथंच बसलेली, ती काय येणार नाही आहे.
बोला ना बाई, काय झाले काय माहिती.
मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
मग जानू दीदीला सांगू का बाय बाय करायला? जानू दीदीला सांगू? <laughs> तिकडून टाटा केला बरं का तिने. <laughs> मग काय, चला मग जाऊ द्या. आणि नाही करीत ती बाय बाय.